laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळालं की अनामिकाने स्वतःच्या हातानेच स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेतलेलं असतं आणि सगळा ब्लेम सोहमवरती टाकलेला असतो. सोहम काजलचं कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, माझ्या सर्व पेंटिंगला काजल ॲप्रिसिएट करायची आणि तू फक्त ओरडते, चिडचिड करते, मला समजून घेत नाही, एवढंच तो म्हणालेला असतो. या गोष्टीचं भांडवल करत ती काळं फासते आणि सरोजकडे जाते. आता तिला अशा अवस्थेत पाहून सरोज आणि रजनी खूप चिडतात आणि सोहमला जाब विचारायला त्याच्या रूममध्ये येतात. रजनी तर रडतच असते. रजनी म्हणते, अरे कधी सुधारणार आहे तू, तू कधी सुधारणार आहे, मला लाज वाटायला लागली तुला मुलगासुद्धा म्हणायची. आणि सरोजसुद्धा त्याला ओरडते, अरे एखाद्या स्त्रीकडे सहनशीलता असते म्हणजे तिने किती सहन करावं, तुला चालेल का तुझ्या बायकोने दुसऱ्या व्यक्तीचं कौतुक तुझ्यासमोर केलेलं. आणि अनामिका आता गरिबासारखी रडू लागलेली असते. तर बिचारा सोहम हा एकटा पडलेला असतो.